व्यवसाय करताय, कस्टमर हवेत, तर मग जॉईन करा झिरो से स्टार्टअप ग्रुप. नवीन व्यावसायिकांसाठी सुवर्ण संधी. स्वतःचा व्यवसाय वृद्धिंगत करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आजच जॉईन करा झिरो से स्टार्टअप ग्रुप. अधिक माहितीसाठी संपर्क double eight five seven zero triple seven double one. नमस्कार. भुसावळ येथील श्री गुरुदेव ज्येष्ठ नागरिक संघातर्फे दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान श्री गजानन महाराजांच्या ग्रंथाचे तीन दिवसीय पारायणाची सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महाप्रसाद देऊन सांगता करण्यात आली. श्री गुरुदेव ज्येष्ठ नागरिक संघ भुसावळतर्फे अनेकविध सामाजिक उपक्रम राबविले जातात. त्याबद्दल माहिती संघाचे अध्यक्ष प्रकाश विस्पुते यांनी दिली. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संघाचे सचिव महादेव हरिमकर, अध्यक्ष प्रकाश विस्पुते तसेच रमाकांत पाटील, रामकृष्ण पाटील, प्राध्यापक B D Chaudhari, N K Patil आणि प्रकाश तायडे यांचे सहकार्य लाभले.
तीन दिवस झाले पुरते बहीण उठले कोल्हाटकराई बसला मठा भितरी. जोगा असेल भिकारी तो नव्हे वानरा. कळकळ साची कोल्हाटकरा पुरुषाची कमाल त्याने जे केले पुरा.
कळकळ कमाल त्याचे काशी केले असे आपल्या.
जळा वाचून नाही कळ, माये वाचून नाही रड, ऐसे आहे एक हजार.
माये वाचून ऐसे आहे एक चौथे दिवशी समर्थ उठले,
कोल्हाटराशी बोलले, तुम्ही अथक प्रयत्न केले परी फळ नाही त्या. अरे छत्रपती शिवाजीला रामदासा वंशीला होता परी कैद झाला दशा सज्जनाचा त्रास झाले विना राज्यकार्ती होईना. तसा तो म्हणी
म्हणे पडेल
ते केव्हा करते काही करू नका.
पावले
या तो करील मोठी कामगिरी, तो करील परी
त्याला ऐसे
ते तो तोही कथन केला समर्थाचे तो एक प्रती टिळक बसले. स्वामी चैतन्य सत्य ज्ञान आणि जेव्हा तुमच्या प्रयत्नाची येणार नाही अगदी
तेव्हा
तेव्हा नाही आढळतो हा जगाचा सिद्धांत तो होईना खोटा कुठूनी. माझ्या
ऐसे समर्थाचे वैरे गुरु वर्तमान जाण त्याची चांगुलजन. आपण मनुष्य सामान्य पाहू पुढे काय होते. प्रसाद म्हणून बाकरे ती पुस्तकांना बसेले तरी दंतन मुखवितले परी प्रसाद टाकवेना. झाली नेले ब्रह्मदेशी मंडालयास येथे जन्मला गीतारायस कीर्ती वडील ग्रंथ त्यास हीच मोठी कामगिरी झाली याच्या हस्ते तरी माणूस रूपणे विद्या झाला या शास्त्रावर टीका झाल्या अपार त्या सांगू तरी कौरवर मती नाही जाते. बुध व प्रत्येक आचार्यांनी काला मना ते पाहुनी केली रीती मांडणी जगदद्वार करावया. कोणी लाविले कंठवर कोणी लाविले कळंब त्या ते काही केला. हीच मोठी कामगिरी याच्या हस्ते झाली तरी या कामाची नाही सरी कोणाच्याही बुद्धिमध्ये येणे सर्व जगत कीर्ती त्याची दूरवर पसरली ग्रंथ. स्वातंत्र्य जरी मिळवले नसते तरी नाही कीर्ती पहा चिंता ते पूर्णपणे विचार स्वातंत्र्य हे साकार येथे जाते बालावर त्याच्या फलते काही सार तो व्यवहार लौकिकी गीता शास्त्राचे बोलणे
आणि
आणि समाजाची वशील पायी विसर्जन या
नमस्कार, मी श्री गुरुदेव ज्येष्ठ नागरिक संघाचा अध्यक्ष प्रकाश विस्पुते. आमच्या या ज्येष्ठ नागरिक मंडळातर्फे विविध उपक्रम राबवले जातात. त्यापैकीच हा एक उपक्रम श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण हे तीन दिवसीय पारायण आम्ही आयोजित केलेलं आहे आणि यासाठी सभासदांचा आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. यात रोज मधल्या मध्यंतरात काही सभासदांकडून अल्पोपहार दिला जातो आहे, काही सभासदांकडून महाप्रसाद दिला जाणार आहे आणि चोवीस, पंचवीस, सव्वीस अशा तीन दिवसीय या पारायणानिमित्त सभासदांमध्ये उत्साह आहे. याप्रमाणे आम्ही जे विविध उपक्रम साजरे करतो आहोत, यात सध्या आम्हाला स्वतःची जागा उपलब्ध नसल्यामुळे आम्ही आमची दर साप्ताहिक मिटिंग ही नाहटा कॉलेजमध्ये घेत असतो. परंतु ह्या ज्या पारायणासाठी नाहटा कॉलेज आम्हाला उपलब्ध होऊ शकत नाही, त्यामुळे गणेशजी बेहरा यांच्या अपार्टमेंटमध्ये आम्ही हे पारायण आयोजित करीत असतो आणि त्यांचं आम्हाला खूप सहकार्य मिळतं, त्याबद्दल मंडळ त्यांचा आभारी आहे.
गजानन महाराजचीच जागा आहे, गजानन महाराजचीच जागा आहे.
श्री गणेशाय नमः.
भविष्यात काय काय योजना आहेत काका?
भविष्य आम्ही आरोग्य शिबिर घेतो, कायदेविषयक मार्गदर्शन करतो आणि दर रविवारी संध्याकाळी साडेपाच वाजता साडेचार वाजता आमची साप्ताहिक सभा असते आणि त्यात विविध वक्त्यांना आम्ही बोलवत असतो. ते वक्ते हे मार्गदर्शन करीत असतात. मग कधी वैचारिक मार्गदर्शन करतात, कधी आध्यात्मिक मार्गदर्शन करतात, कधी वैद्यकीय
मार्गदर्शन करतात, आज कधी कथाकथन करतात, कविता म्हणतात. आणि तिसऱ्या रविवारी आमच्या सभासदांच्या विविध सभागुण कलागुणांना वाव मिळावा म्हणून आम्ही हा तिसरा रविवार राखून ठेवलेला आहे. चौथा रविवार जो असतो त्या चौथ्या रविवारी आम्ही आमच्या सभासदांचा त्या महिन्यातील ज्यांचा वाढदिवस असेल तो वाढदिवस साजरा करीत असतो. असे विविध प्रमा प्रकारचे उपक्रम आमच्या या मंडळातर्फे राबवले जातात.
महागाई वाढली आहे, डिस्काउंट हवाय तर जॉईन करा झिरो से स्टार्टअप ग्रुप. या प्रचंड महागाईच्या काळात मार्केटपेक्षा कमी रेटमध्ये वस्तू मिळवण्यासाठी आजच जॉईन करा झिरो से स्टार्टअप ग्रुप. अधिक माहितीसाठी संपर्क double eight five seven zero triple seven double one.